माळी समाज बांधवांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. सामान्य रुग्णालय आवारातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला कामगार मंत्री आकाश फुंडकर व समाज बांधवांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दुचाकी रॅली काढण्यात आली. सदर रॅली शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत समन्वय नगरातील माळी भवन येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅली दरम्यान ठिकठिकाणी रॅलीचे स्वागत करण्यात आले.
अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. सर्वप्रथम सकाळी नऊ वाजता महात्मा ज्योतिराव फुले खामगाव सामान्य रुग्णालय येथे त्यांच्या पुतळ्याला हा माल्यार्पण करून या रॅलीची आम्ही सुरुवात करतो. त्या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार सन्माननीय आमचे आकाशदादा फुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत शहरातील प्रमुख आपले जे महामानव आहेत त्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आपण या रॅलीची सांगता केली. आणि आपला हा समारोप जो आहे तो माळी सेवा मंडळ वामननगर येथे दरवर्षी होत असतो. आणि यानंतरसुद्धा आमचे दिवसभर प्रत्येक आता या तालुक्यामध्ये जवळपास पंचावन्न गावामध्ये सर्व समाज बांधव या महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. आज दिवसभर हे कार्यक्रम सातत्याने सुरू राहणार आहे. जय ज्योती, जय क्रांती.